नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त खमंग खस्ता आणि चविष्ट अशी तुरीच्या दाण्यांची कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा शेतात आल्या की त्या शेंगांचे वेगवेगळे पदार्थ तयार करून खातात. मात्र त्यातील तुरीच्या दाण्यांची कचोरी अप्रतिम लागते, बनवायला तितकी सोपी आहे. शिवाय तुरीचे दाणे पौष्टिक असतात. इथं आपण घरगुती मसाला तयार करून कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता जबरदस्त चवीची कचोरी आज आपण तयार करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला कचोरीचं आवरण बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 3 कप मैदा घेतलेला आहे. इथं तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे. 4 टेबलस्पून तेल मी इथं वापरलेलं आहे. तेल घातल्यामुळे कचोरी मस्त खस्ता आणि कुरकुरीत बनून तयार होते. मैद्याला तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. घट्ट मूठ मारून बघायचे आहे, म्हणजेच परफेक्ट मोहन बसलेला आहे. इथे मी तेल रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे, गरम करण्याची गरज नाही. त्यानंतर इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला कचोरीचं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा मी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. मैदा हा बारीक असल्यामुळे पीठ मळण्यासाठी जास्त पाण्याची गरज पडत नाही. इथे आपण 1 कप पाणी घेतलं होतं, त्यामधलं 2 टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. इतकं पाणी मला लागलेलं आहे. त्यानंतर पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासासाठी आपण मुरवत ठेवणार आहोत. त्यानंतर कचोरीचा मसाला तयार करून घेऊया. इथं आपण कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 1.5 चमचा धने, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरे, 2 लाल सुक्या मिरच्या, त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत, 4 लवंग, 5 ते 6 मिरे, त्यानंतर छोटासा तुकडा दालचिनीचा आणि चक्रफूल घेतलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये खडे मसाले नसेल घालायचे तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर मिरच्या आपण हाताने तोडून घालूया, म्हणजेच त्या व्यवस्थित भाजल्या जातील. 2 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तुरीचे दाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. इथं मी 2 वाट्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत. शेंगा मी आधीच सोलून घेतल्या होत्या, त्यामुळे मला दाखवता आल्या नाही. त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट आपल्याला दाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथं आपले दाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. त्यानंतर मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जाडसर अशी पावडर दळून घ्यायची आहे. मसाला आपल्याला जाडसर असा दळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता अगदी याप्रमाणे. इथे आपला कचोरी बनवण्यासाठीचा गरम मसाला तयार झालेला आहे. मसाला आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. नंतर त्याच भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, त्यानंतर कोथिंबीर, छोटासा तुकडा आपल्याला आल्याचा घालायचा आहे आणि आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. इथं आपला kachori बनवण्यासाठीचा ठेचा तयार झालेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. न पाणी घालता आपण हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला भाजलेले तुरीचे दाणे न पाणी घालता मिक्सरला जाडसर असे दळून घ्यायचे आहे. इथे आपण तुरीच्या दाण्यांची जाडसर अशी भरड तयार करून घेतलेली आहे. इथे आपली कचोरीचं सारण बनवण्यासाठीची बेसिक तयारी पूर्ण झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर अगदी पहिल्याच प्रयत्नात एकदम जबरदस्त चवीची kachori बनवून तयार होते. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि तयार केलेला ठेचा यामध्ये घालायचा आहे. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर तयार केलेला गरम मसाला 2 चमचे मी यामध्ये घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा 2 मिनिटांकरता मीडियम फ्लेमवर आपण परतून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर मी 3 टेबलस्पून बेसन पीठ घातलेलं आहे. 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसन पिठाचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत. बेसन पीठ घातल्यामुळे सारणाला बाइंडिंग छान येते आणि चवसुद्धा जबरदस्त लागते. त्यानंतर तयार केलेली तुरीच्या दाण्यांची भरड यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी 2 टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी 4 छोटे चमचे पाणी घातलेलं आहे. थोडंसं सारण मला कोरडं वाटत होतं, त्यामुळे तुम्ही पाण्याऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. पाणी किंवा तेल घालणं टोटली ऑप्शनल आहे. इथं आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. कचोरीचं सारण बनवण्यासाठी मला 6 ते 7 मिनिट लागलेले आहेत. सर्वात महत्त्वाची टीप, जोपर्यंत सारण पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत kachori बनवायची घाई करायची नाही, कारण गरम सारण असताना kachori बनवली तर ती फाटण्याची शक्यता असते किंवा सारण kachori बाहेर येण्याची शक्यता असते. इथं मी छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा तास झालेला आहे, पीठसुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे. पुन्हा 1 मिनिटासाठी आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त वेळ मळायचं नाही, नाहीतर kachori ही खस्ता बनत नाही. त्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. जेवढी मोठी kachori तुम्हाला बनवायची तेवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. मैद्याचा गोळा सारणापेक्षा मोठा पाहिजे, म्हणजे दुप्पट पाहिजे. बघू शकता अगदी याप्रमाणे. सारणाचा गोळा छोटा घ्यायचा आहे आणि मैद्याचा गोळा त्यापेक्षा दुप्पट घ्यायचा आहे. त्यानंतर अंगठ्याच्या मदतीने आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. त्यामध्ये सारणाचा गोळा घालायचा आहे. हलक्या हाताने दाबायचा आहे आणि अगदी मोदकाप्रमाणे आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्वात शेवटचं टोक व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हातावर हा गोळा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजेच सारण हे व्यवस्थित सेट होतं आणि लाटताना किंवा kachori हे हाताने प्रेस करताना त्यामधलं सारण बाहेर येत नाही. त्यानंतर तळ हाताने आपल्याला kachori सर्व साईडने व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. गोलाकार कचोरीला आपल्याला द्यायचं आहे. हॉटेलमध्ये या पद्धतीने kachori बनवल्या जाते. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली kachori बनवून तयार झालेली आहे आणि सारणसुद्धा बाहेर आलेलं नाही. त्यानंतर दुसरी पद्धत, सेम पद्धतीने आपल्याला हाताने वाटी करून घ्यायची आहे. त्यानंतर सारणाचा गोळा घ्यायचा आहे, हाताने व्यवस्थित सेट करायचा आहे. त्यानंतर मोदकाप्रमाणे आकार देऊन फोल्ड करून घ्यायचा आहे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हातावर प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण लाटण्याने kachori लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व साईडने व्यवस्थित गोल आकार देत आपल्याला kachori ज्या आकाराची हवी आहे, छोटी मोठी, त्या आकारात आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही सारण बाहेर आलेलं नाही किंवा kachori आपली फुटलेली नाही. दोन्ही पद्धती मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटत असेल इथं तुम्ही ती पद्धत वापरू शकता. व्यवस्थित मी सर्व kachori तयार करून घेतलेली आहे. इथे मी 6 kachori तयार करून घेतलेल्या आहे, बाकीच्या मी नंतर तयार करून घेणार आहे. आता आपण ह्या तळून घेऊया. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मैद्याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. अगदी कोमटपेक्षा थोडंसं गरम तेल आपल्याला हवं आहे. मैद्याचा गोळा हळूहळू वर यायला हवा, म्हणजेच एकदम परफेक्ट आपलं kachori तळण्यासाठीचं तेल तयार झालेलं आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण kachori तळून घेऊया. इथं मी एका वेळेला 2 kachori सोडलेल्या आहे, म्हणजेच त्या व्यवस्थित तळून तयार होतात. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे. लो किंवा हाय फ्लेमवर kachori तळायची नाही. एका मिनिटानंतर आपल्याला kachori पलटून घ्यायची आहे. जर तुम्ही लो फ्लेमवर kachori तळली तर ती तेलकट होते आणि जर तुम्ही हाय फ्लेमवर kachori तळली तर ती बाहेरून पटकन तळल्या जातात आणि आत मात्र कच्च्या राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला kachori तळून घ्यायची आहे. इथं मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दोन्ही साईडने आपण kachori व्यवस्थित तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता kachori मस्त टम्म फुगून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण टिश्यू पेपरवर kachori काढून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं. इथे मला कचोरीची एक बॅच तळण्याकरता 10 ते 12 मिनिट लागलेले आहे. मीडियम फ्लेमवर kachori तळण्याकरता वेळ लागतो, मात्र जबरदस्त चवीची kachori बनवून तयार होते. अशा पद्धतीने मी बाकीच्या kachori सुद्धा तळून घेणार आहे. इथं छोट्या आकाराची kachori असल्यामुळे मी एका वेळेला 3 कचोऱ्या घातलेल्या आहेत. kachori तळत असताना झाराच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने कचोरीवर तेल आपल्याला घालायचं आहे, म्हणजेच ती मस्त फुगून तयार होते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा kachori नक्की ट्राय करा. मस्त खमंग, खस्ता आणि चविष्ट अशी kachori बनवून तयार होते. कलर तुम्ही बघू शकता किती जबरदस्त आलेला आहे. बाकीच्या kachori मी नंतर तयार करून घेणार आहे. kachori म्हटलं की मस्त तळलेली हिरवी मिरची आपल्याला आठवते. मिरची तळून घेऊया. काळजीपूर्वक मिरची आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे, अंगावर तेल उडू न देता. त्यानंतर मिरची काढून घेऊया आणि वरून थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजेच ती आणखी टेस्टी होते. इथे आपली मिरची सुद्धा तळून तयार झालेली आहे आणि खमंग, कुरकुरीत, खस्ता अशी तुरीच्या दाण्यांची कचोरीसुद्धा रेडी आहे. मस्त गरमागरम सर्व करूया. हवं असल्यास तुम्ही सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. इथं मी तळलेल्या मिरचीबरोबर सर्व करणार आहे. ही kachori इतकी जबरदस्त चवीची बनवून तयार होते की कुठल्याही सॉसची किंवा चटणीची तुम्हाला गरज पडत नाही. एक kachori मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती मस्त कुरकुरीत आणि खस्ता आपली kachori तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम आणि बनवायला तितकी सोपी आहे. सर्व टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये मसाला बनवून अगदी मार्केटपेक्षा पण जबरदस्त चवीची kachori आपण घरीच बनवून तयार केलेली आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत.